आज मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांची आम्ही भेट घेतली. भेटीचं कारण होतं की जी सिद्धेश्वर येथे PHC उभारण्यात आलेली आहे, जवळपास 2-3 वर्ष होऊन ती बिल्डिंग तयार झालेली आहे, पूर्ण साहित्य तिथं आलेलं आहे, परंतु डॉक्टर आणि स्टाफ नसल्यामुळं तिथं OPD नाही किंवा कुठलीही आरोग्य सुविधा तिथं होत नाही. त्याच्या उलट काय झालं की बिल्डिंग वापरात नसल्यामुळं ते बिल्डिंगमध्ये पूर्ण धूळ झालेलं आहे, सर्व साहित्य धूळ खात पडलेलं आहे. करोडो रुपयाचं लागत होऊन हे PHCचं बांधकाम झालेलं आहे आणि साहित्यसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तिथं आहे आणि कोणीही वाली त्या PHCला सांभाळणार नाही. आणि म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांची भेट घेऊन आम्ही त्यांना तिथं एक डॉक्टर आणि स्टाफची व्यवस्था करण्यासाठी सांगितलेलं आहे, जेणेकरून त्या भागातील लोकांना, रुग्णांना तिथं सोय होईल.
आज आम्ही सिद्धेश्वर येथे ग्रामीण रुग्णालय औंढा येथील शिफ्ट झालेली PHC प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी व्हिजिट दिली. त्यानंतर तेथील परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात आलं की ते प्राथमिक आरोग्य केंद्र बऱ्याच दिवसापासून बंद आहे, त्याला लॉक आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांचा, डुकरांचा, कुत्र्यांचा शिरकाव होत आहे. त्या PHCला कुलूप लागलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा नाही आहे. सगळं जे साहित्य आहे ते धूळ खात पडलेलं आहे. करोडो रुपये खर्च करून शासनानं ती PHC उभारलेली आहे, पण या उभारलेल्या PHCमध्ये कुठल्याही डॉक्टरचं किंवा कुठल्याही नर्सेस किंवा कंपाऊंडरचं त्या ठिकाणी पद भरले नाही असं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्या भागातील 25 गावांचा जो आरोग्याचा प्रश्न आहे तो प्रश्न सुटत नाही आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही CO साहेबांना आणि DHO साहेबांना तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी तो स्टाफ भरावा, जेणेकरून सगळ्या आरोग्य सुविधा सुरू होतील.